नवरात्र उत्सवात रोज रात्री निघणारी अंबाबाई देवीची पालखी म्हणजे भक्तांसाठी एक पर्वणी असते. तर अष्टमीला देवीची नगर प्रदक्षिणा निघते. यंदाही अष्टमीच्या दिवशी निघालेल्या अंबाबाईच्या नगर प्रदक्षिणा पालखी सोहळ्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. फुलांच्या पायघड्या, आकर्षक रांगोळ्या, नेत्रदीपक आतषबाजी, शाही लवाजम्यासह पारंपरिक वाद्यांच्या गजरात पालखी नगर प्रदक्षिणा पार पडली. ठिकठिकाणी आई अंबाबाईच्या पालखीचं भाविकांनी भक्तिभावानं स्वागत केलं. करवीर निवासिनी अंबाबाई देवीची नगर प्रदक्षिणा आणि जागर सोहळा मंगळवारी रात्री झाला. त्यानिमित्त महाद्वार रोड, गुजरी, भाऊसिंगजी रोड, भवानी मंडप, गुरु महाराज वाडा, बिनखांबी गणेश मंदिर या परिसरात प्रचंड चैतन्यमय वातावरण होतं. भाविकांनी रस्त्यावर एकापेक्षा एक सुंदर आणि आकर्षक रांगोळ्या तसंच फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. त्यामुळे रस्त्यावर जणू रंगीबेरंगी गालिचे अंथरल्याचा भास होत होता. सुदैवानं मंगळवारी रात्री पावसानं विश्रांती घेतल्यानं भाविकांच्या उत्साहात भरच पडली. नगर प्रदक्षिणा मार्गावर आई अंबाबाईच्या प्रतिमा, फुलांनी सजवलेले फलक, आकर्षक विद्युत रोषणाई यामुळे संपूर्ण परिसर उजळून गेला होता. रात्री 8 वाजल्यापासूनच अंबाबाई देवीचा नगर प्रदक्षिणा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. देवस्थान समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे, व्यवस्थापक महादेव दिंडे, धर्मशास्त्र मार्गदर्शक गणेश नेर्लेकर देसाई यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत देवीचं पूजन झालं. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास तोफेची सलामी झाली. त्यानंतर पालखी गरुड मंडपातून बाहेर पडली. महाद्वारातून पालखी नगर प्रदक्षिणा सोहळ्याला प्रारंभ झाला. फुलांची आकर्षक सजावट असलेल्या वाहनात देवीची उत्सव मूर्ती ठेवण्यात आली होती. उदग आंबे उद, अंबा माता की जय, नारायणी नारायणीच्या गजरात फुलांची उधळण करत अंबाबाईचा नगर प्रदक्षिणा सोहळा सुरू झाला. ठिकठिकाणी देवीच्या उत्सव मूर्तीवर फुलांची उधळण केली जात होती, तर अनेक भाविकांनी नगर प्रदक्षिणेचा प्रत्येक क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपला. अग्रभागी श्रीपूजक, शाही लवाजमा आणि भाविकांचा ओसंडून वाहणारा उत्साह अशा वातावरणात मंगळवारी रात्री नगर प्रदक्षिणा सोहळा पार पडला. दरम्यान संपूर्ण पालखी मार्गावर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात होता. तर स्थानिक नागरिकांसह अनेक पर्यटक भाविकांनी याची देही याची डोळा हा नगर प्रदक्षिणा सोहळा पाहिला आणि मनात आणि हृदयात साठवून ठेवला.